नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आपल्या घरामध्ये सुद्धा आपण कासवाची मूर्ती ही ठेवत असतो, आपलं दुकान असेल तर तिथेही आपण ठेवत असतो. त्याचबरोबर बऱ्याच घरांमध्ये तुम्हाला जिवंत कासव ठेवलेलं सुद्धा तुम्हाला आढळून येईल, कारण कासव हे घरामध्ये लक्ष्मी खेचून आणण्याचं काम करत असतं. घरातील पैशांच्या अडचणी दूर होण्यासाठी आणि आपल्यावरती माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी ही जी कासवाची मूर्ती किंवा जिवंत कासव जे आहे तर ते घरामध्ये ठेवलं जातं. परंतु हे जे कासव आपण घरामध्ये ठेवतो, मूर्ती किंवा जिवंत कासव, तर हे ठेवताना आपल्याला काही चुका आहेत त्या करायच्या नाही. जर आपण योग्य कासव किंवा योग्य कासवाची दिशा ही जर ठेवली तरच आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही वास करते किंवा त्या घरामध्ये पैशांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या येत नाही. तसेच कोणतं कासव हे आपल्या घरामध्ये असायला हवं, कोणतं कासव जे आहे तर ते शुभ असतं, म्हणजे कोणत्या धातूचं कासव हे आपण आणायला हवं, कासव जे आहे तर ते पाण्यात ठेवावं की तांदळात, कोणतं कासव पाण्यात ठेवायचं, कोणतं कासव हे तांदळात ठेवायचं, कोणतं कासव हे तुम्हाला देवघरात ठेवायचं आहे किंवा कोणतं कासव हे तुम्हाला देवघराच्या बाहेर ठेवायचं आहे, आपल्या घरामध्ये एकूण किती कासव असायला हवे, कासव हे कोणत्या रूमांमध्ये ठेवावे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला भगवान विष्णूंची भक्ती करण्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. ज्या घरामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्वतःहून प्रसन्न होत असते आणि कासव हा भगवान श्रीहरी विष्णूंचाच एक अवतार आहे, यामुळे माता लक्ष्मी ही आपोआप आपल्यावरती प्रसन्न होत असते. आणि ज्यावेळी विष्णू स्वरूप म्हणजे कासव तुम्ही आपल्या घरामध्ये स्थापित करता त्यावेळी कायम स्वरूपी आपल्या घरामध्ये लक्ष्मीची कृपा राहते, आशीर्वादही तिचा आपल्याला लाभत असतो आणि यामुळेच आपल्या घरातील पैशांच्या अडचणी या दूर होतात आणि अतिशय गरीब असणारे व्यक्तीसुद्धा धनवान बनत असतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, कासव हे कोणत्या दिवशी खरेदी करावं. तर कासव खरेदी करायचं असेल तुम्हाला तर शुभ दिवस म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही कासव हे खरेदी करू शकतात. त्याचबरोबर तुम्ही शुक्रवारच्या दिवशीसुद्धा कासव हे खरेदी करू शकतात, कारण पौर्णिमेलासुद्धा आपण माता लक्ष्मी म्हणजे धनाची देवी तिची पूजा करत असतो आणि शुक्रवारसुद्धा माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे. यामुळे तुम्ही या दोन दिवसांपैकी तुमच्या घरामध्ये कासव हा खरेदी करून आणू शकतात. आता कासव हा कोणत्या धातूचा खरेदी करावा? कासव खरेदी करताना तुम्ही तांबे असेल, पितळेचा किंवा पंचधातू किंवा सप्तधातू अशा वेगवेगळ्या धातूंचं कोणत्याही धातूचं जे कासव आहे ते तुम्ही खरेदी करू शकतात. कासव हे तुम्ही तुमच्या देवघरामध्येही स्थापित करू शकतात आणि देवघराच्या बाहेर म्हणजे तुमच्या हॉलमध्ये सुद्धा तुम्ही स्थापित करू शकतात. त्याचबरोबर तुमचं एखादं दुकान असेल, बिझनेस असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हे कासव जे आहे ते तुम्ही स्थापित करू शकतात. दुकानामध्ये हे कासव स्थापित केल्यामुळे दुकानाची प्रगती होते, बिझनेसमध्ये वाढ होते. यामुळे दुकानामध्ये कासव हे स्थापित केलं जातं. जर तुम्हाला दुकानामध्ये कासव स्थापित करायचं असेल तर आपलं जे काउंटर असतं तर त्या काउंटरच्या आपण जिथे उभे राहतो तर ती आपली उजवी बाजू असते, तर त्या उजव्या बाजूला ही कासवाची कासव जे आहे तर हे आपल्याला ठेवायचं आहे. सर्वप्रथम तुम्ही हे कासव घरी आणल्यानंतरनं, ही कासवाची मूर्ती तुम्ही घरी आणल्यानंतरनं तिला छान एका तामणामध्ये घ्यायचं आहे, खाली ठेवायचं नाही. तिच्यावरती पंचामृतने अभिषेक करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला ती मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे ते कासव. आणि यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये ठेवून तुम्हाला ते स्थापित करायचं आहे. आणि या प्लेटमध्ये ठेवल्यानंतरनं तुम्हाला त्या कासवाची पूजा म्हणजे थोडीशी फुलं, अक्षदा अर्पण तुम्हाला करायचे आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरात आपण जे कासव ठेवतो त्या कासवाची दिशा कोणती असायला हवी. तर कासव ठेवण्यासाठी जी उत्तर दिशा असते तर ही सर्वोत्तम चांगली दिशा मानली जाते. सर्व देवी देवतांमध्ये कुबेर हे धनाचे देवता म्हणून ओळखले जाते आणि म्हणूनच या दिशेला जर तुम्ही कासव ठेवले तर आपल्या घरातील पैशांच्या सर्व समस्या नष्ट होतात. आणि हे कासव जर तुम्हाला उत्तरेला ठेवता आले नाही तर तुम्ही ते पूर्व दिशेला सुद्धा ठेवू शकतात. जर आपण हे कासव पूर्व दिशेला जर ठेवलं तर घरामध्ये आजारपण निर्माण होत नाही, आपल्या घरातील लोक हे जास्ती आजारी पडत नाही. यामुळे तुम्ही हे कासवाचं तोंड पूर्वेकडे सुद्धा करू शकतात. जर तुम्ही कासव घरी आणलं आणि त्याची जी दिशा आहे तर ही जर तुम्ही घराच्या बाहेर म्हणजे आपल्या जो मुख्य दरवाजा असतो त्या दरवाजाकडे जर केले तर आपल्या घरात येणारा सगळा पैसा हा घराच्या बाहेर जातो, घरातला सुख समाधानसुद्धा घराच्या बाहेर जाऊ लागतं आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये शांततासुद्धा राहत नाही. त्यासाठी आपल्याला कासवाचं तोंड हे आपल्या घराच्या आतील बाजूस असायला हवे. त्याचबरोबर कासव हे आपल्याला कधीही आपल्या स्वयंपाकघरामध्ये आणि बेडरूममध्ये ठेवायचं नाही, याचे आपल्याला खूप नकारात्मक परिणाम हे भोगावे लागू शकतात.
आपल्या घरात कासव ठेवण्याची सर्वोत्तम जागा जी आहे तर ते आपलं देवघर. किंवा तुम्हाला देवघरात ठेवणं शक्य नसेल, सांगितलेल्या दिशांनाही तुम्हाला हे कासव ठेवता येत नसेल तर तुम्ही तुमच्या हॉलमध्ये हे कासव ठेवू शकता, परंतु तुमच्या किचनमध्ये, बेडरूममध्ये तुम्हाला हे कासव ठेवता येणार नाही. त्याचबरोबर जर आपण आपल्या घरामध्ये कासव ठेवलेलं असेल तर त्याची नित्यनेमाने पूजासुद्धा केली जाईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कासव हे तुम्हाला स्थापित करताना एखाद्या शुभ मुहूर्तावरती करायचं आहे. जो शुभ मुहूर्त असतो अशा दिवशी तुम्हाला हे कासव आपल्या घरामध्ये स्थापित करायचं आहे. जसे की गुरुपुष्यामृत योग असतो त्या दिवशी सुद्धा तुम्ही स्थापित करू शकतात, पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही स्थापित करू शकतात किंवा शुक्रवारच्या दिवशी सुद्धा तुम्ही हे कासव घरामध्ये स्थापित करू शकतात. त्याचबरोबर जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये कासव हे पाण्यात ठेवलेलं असेल तर ते कासवाचं जे पाणी असतं तर हे तुम्हाला दररोज आपण देवपूजा केल्यानंतर ते पाणी आपल्याला बदलायचं आहे. हे पाणी तुम्हाला तुळशीला न घालता इतर झाडांना तुम्हाला अर्पण करायचं आहे. घरामध्ये कासव हे का असावं? कासवाची मूर्ती जी असते तर ती सकारात्मकता आकर्षित करून घराचं नकारात्मक ऊर्जेत रक्षण करत असते. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही कासवाची मूर्ती पाण्यामध्ये ठेवली तर त्यामुळे तुम्हाला दुप्पट फायदा आणि लाभ हा सुद्धा होत असतो. जर तुम्हाला एखाद्या करिअरमध्ये किंवा एखाद्या कामामध्ये नेहमी अपयश येत असेल तर तुम्ही कासवाची मूर्ती ही तुमच्या घरामध्ये उत्तर दिशेला ठेवावी, यामुळे प्रत्येक कामात आपल्याला यश हे मिळत असतं. कासवाला कोणत्या रंगाची फुलं अर्पण करावी? तर कासवाला केशरी आणि पिवळ्या रंगाची फुलं जी आहे तर ती अर्पण करावी. त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये धातूचं कासव असेल तर कासवा कासवाची धातूची जी मूर्ती असते तर ही उत्तर किंवा पश्चिम दिशेला ठेवावी. उत्तर दिशेला ही मूर्ती ठेवल्याने मुलांच्या जीवनात सौभाग्य लाभतं आणि त्यांची एकाग्रता वाढण्यास मदत होते. तर मुलांच्या खोलीत उत्तर पश्चिम दिशेस तुम्ही कासवाची जी मूर्ती आहे तर ती ठेवल्याने बुद्धिमत्ता वाढण्यास त्यांना मदत होते. जर तुमच्या घरामध्ये लाकडाचं कासव असेल तर वास्तुशास्त्रानुसार लाकडाचं कासव हे घराच्या पूर्व किंवा दक्षिण पूर्व कोण्यांमध्ये ठेवल्याने तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा ही दूर होईल आणि हे कुटुंबातील सर्व सदस्यांसाठी जीवनातही आनंद आणि धन आणि यश मिळण्यास फायदेशीर ठरत असतं. त्याचबरोबर जे मादी कासव असतं म्हणजे कासव असतं आणि कासवाची पिल्लं त्या कासवावरून असतात, अशा प्रकारची जर मूर्ती आपल्या घरामध्ये असेल तर ती आपल्या मुलं आणि कुटुंबाचं प्रतीक मानलं जातं. अशी मूर्ती जर आपण आपल्या घरामध्ये ठेवली तर वाद, कलह, भांडणे अशा ज्या गोष्टी असतात तर त्या दूर होतात आणि घरामध्ये शांतता ही निर्माण होते. त्याचबरोबर ज्या व्यक्तीला संतानप्राप्ती होत नाही त्या व्यक्तीने नेहमी मादी कासव जे आहे तर ते आपल्या घरामध्ये ठेवावं.
त्यामुळे त्या व्यक्तीला लवकरात लवकर संतानप्राप्ती ही होत असते. त्याचबरोबर क्रिस्टल किंवा काचेचं कासवसुद्धा तुम्ही बघितलं असेल. कासव हे धनाचं प्रतीक आहे. घरात किंवा ऑफिसमध्ये काचेचं कासव ठेवणं हे चांगलं मानलं जातं. काचेचं कासव जे असतं तर ते पैशासंबंधित सर्व समस्या दूर करण्याचं काम जे आहे तर ते करत असतं. त्याचबरोबर घरातील कोणताही वास्तुदोष हा दूर करण्यासाठी घरात काचेचं कासव ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. जर आपल्या घरामध्येही काचेचं कासव असेल तर आपल्याला उत्तर दिशेला जे आहे तर याची स्थापना करायची आहे. त्याचबरोबर आता मी तुम्हाला स्क्रीनवरती ते कासव दाखवलेलं आहे, तर हे आकड्यांचं कासव आहे. तर हे कासव घेताना चुकूनही आकड्यांचं कासव याची खरेदी आपल्याला करायची नाही. परंतु जर तुमच्याकडे हे असं आकड्यांचं कासव असेल तर तुम्हाला हे कासव तांदळामध्ये ठेवायचं आहे. हे कासव पाण्यामध्ये ठेवलं जात नाही. तर हे आकड्यांचं कासव तुम्ही तुमच्या देवघरातही ठेवू शकतात किंवा देवघराच्या बाहेर म्हणजे आपल्या घरामध्ये एखादा फिश टँक असेल त्याच्या शेजारी किंवा हॉलमध्ये सुद्धा तुम्ही हे आकड्यांचं कासव ठेवू शकतात. परंतु जास्तीत जास्त प्रयत्न करा की हे आकड्यांचा कासवाची खरेदी आपण करणार नाही. त्याचबरोबर आपण आपल्या देवघरामध्ये कोणत्याही धातूचं, पंचधातूचं, सप्तधातूचं किंवा तांब्याचं, पितळेचं, चांदीचं कोणतंही कासव तुम्ही घेत असाल तर ते कासव तुम्हाला पाण्यामध्ये ठेवायचं आहे. काचेचं जे कासव असतं ते सुद्धा आपल्याला पाण्यामध्येच ठेवायचं असतं. त्याचबरोबर जर तुम्हाला नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये प्रगती करायची असेल तर तुम्हाला जे काळं कासव असतं, जे काळ्या रंगाचं कासव असतं तर ते तुम्हाला आणायचं आहे आणि घराच्या उत्तर दिशेला हे तुम्हाला ठेवायचं आहे. यामुळे प्रत्येक नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये आपल्याला यश मिळत असतं. तर बघा, तुम्हीही तुमच्या घरामध्ये कासव असेल किंवा तुम्ही आणणार असेल तर या ज्या चुका आहेत तर या आपल्याला करायच्या नाहीत. हे काही नियम आहेत तर हे आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.